कोकाटेंनी सभागृहात रमी खेळणं भोवलंय. कोकाटेंचं अखेर मंत्रिपद बदलले, त्यांना क्रीडा मंत्रिपद दिले, तर दत्तात्रय भरणेंना कृषी मंत्रिपद दिले. अखेर साम टीव्हीच्या बातमीवर शिक्कामोर्तब झालंय. साम टीव्हीच्या बातमीवर अखेर शिक्कामोर्तब झालेला आहे. माणिकराव कोकाटे यांचं खातं बदलण्यात आलंय, त्यांना क्रीडा मंत्रिपद देण्यात आले, तर भरणेंना कृषी खात्याची जबाबदारी देण्यात आली. कोकाटेंचं कृषी खातं हे दत्तात्रय भरणेंकडे गेलंय, तर माणिकराव कोकाटेंना क्रीडा खातं देण्यात आलंय. कोकाटेंनी सभागृहात रमी खेळणं भोवलंय. कोकाटेंचं अखेर मंत्रिपद बदलले, त्यांना क्रीडा मंत्रिपद दिले, तर दत्तात्रय भरणेंना कृषी मंत्रिपद दिले. अखेर साम टीव्हीच्या बातमीवर शिक्कामोर्तब झालंय. साम टीव्हीच्या बातमीवर अखेर शिक्कामोर्तब झालेला आहे. माणिकराव कोकाटे यांचं खातं बदलण्यात आलंय, त्यांना क्रीडा मंत्रिपद देण्यात आले, तर भरणेंना कृषी खात्याची जबाबदारी देण्यात आली. कोकाटेंचं कृषी खातं हे दत्तात्रय भरणेंकडे गेलंय, तर माणिकराव कोकाटेंना क्रीडा खातं देण्यात आलंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.